नमस्कार शेतकरी मित्रांनो, डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये ज्या शेती पिकाचं नुकसान झालेलं होतं त्या चार जिल्ह्याची जी काही यादी आहे ती आलेली आहे. या चार जिल्ह्यांना एकूण चोवीस कोटी सदुसष्ट लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. अशा पद्धतीचा शासन निर्णय आलेला आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपण याबद्दलची माहिती जाणून घेऊया, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी चोवीस या कालावधीत अवेळी पावसामुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत चार मार्च दोन हजार चोवीस रोजीचा GR आहे. अतिवृष्टीपूर्व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीपिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस देण्यात येते. डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता राज्य शासनाच्या निधीमधून संदर्भ क्रमांक चार येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण जे काही चोवीस कोटी सदुसष्ट लाख सदतीस हजार रुपये इतका निधी आहे ते मंजूर करण्यात आलेला आहे. तर आता हे जे काही चार जिल्हे आहेत ते चार जिल्हे कोणते आहेत, या चार जिल्ह्यासाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही हे सुद्धा तुम्हाला इथे पुढे पाहायला मिळणार आहे. तर सोबत या जी आरच्या सोबत खाली जी काही माहिती आहे ते जिल्ह्याची देण्यात आलेली आहे, कोणत्या जिल्ह्याला किती निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे त्या ठिकाणी तुम्ही ते पाहू शकता. तर आता या ठिकाणी हा निधी वाटपासाठी जे काही नियम आहे ते अगोदरच्या जी आय प्रमाणे इथे राहणार आहेत. त्यानंतर डिसेंबर चोवीस ते डिसेंबर तेवीस जानेवारी चोवीसमध्ये इथे जे काही नुकसान झालं होतं तिथे नाशिक जे कोणते जिल्हे आहेत तर नाशिकमध्ये तेरा पॉईंट साठ जे काही बाधित हे हे जे काही क्षेत्र होतं शेतकऱ्याची संख्या आणि लक्षामध्ये निधी देण्यात आलेला आहे चार लाख सत्तर हजार. आणि यामध्ये भंडारा जिल्हा आहे जे काही पाचशे एकोणऐंशी पॉईंट पासष्ट इथे देण्यात आलेले आहे आणि जे काही शेतकरी बाधित झालेले आहेत त्यांची संख्या, त्यानंतर बाधित क्षेत्र आणि रुपये, त्यानंतर नागपूर जिल्हा आहे आणि गोंदिया जिल्हा आहे. अशा पद्धतीचे मित्रांनो एकूण चार जिल्ह्यासाठी इतका निधी मंजूर झालेला आहे. तर अशा पद्धतीची अपडेट होती. आपल्या शेतकरी मित्रांना या जिल्ह्यामधील असेल कोणी त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा. धन्यवाद.